नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा दृश्याची कल्पना करूया, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत फक्त गाड्या आणि गाड्या.
आहा.
त्यावर फडफडणारे भगवे झेंडे, माणसांची अक्षरशः अफाट गर्दी, रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी स्वागतासाठी मंडप, कमानी आणि त्या गर्दीतून पुढे सरकणाऱ्या गाड्यांवर फुलांचा वर्षाव होतोय.
बाप रे!
आणि हे सगळं कधी घडत होतं, तर गणेश चतुर्थीच्या दिवशी. हे चित्र आहे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात अंतरवाली सराटीतून मुंबईकडे निघालेल्या मराठा आरक्षण मोर्चाचं. म्हणजे बुधवारी सकाळपासूनच त्यांचं असं जंगी स्वागत सुरू होतं.
हो, म्हणजे हे चित्र बघून खरंच आश्चर्य वाटतं.
अगदी. पण फक्त काही महिन्यांपूर्वीची परिस्थिती आठवा जरा. महाराष्ट्रात काय बोललं जात होतं?
हां.
विधानसभा निवडणुका नुकत्याच पार पडल्या होत्या आणि चर्चा अशी होती की जरांगे पर्व आता संपलं.
हो, होती अशी चर्चा. कारण लोकसभा निवडणुकीत महायुतीला, विशेषतः भाजपला मोठा फटका बसला होता. फक्त 9 जागा मिळाल्या होत्या.
बरोबर.
विधानसभेत चित्र पालटलं, महायुतीने स्पष्ट बहुमत मिळवलं. त्यामुळे मग अनेकांना असं वाटायला लागलं की जरांगे पाटलांचा जो प्रभाव होता तो आता ओसरलाय.
आणि त्यात भर म्हणजे त्यांनी आधी मराठा उमेदवारांना अर्ज भरा असं आवाहन केलं आणि नंतर अचानक माघार घ्यायला सांगितली.
हो, त्यामुळे समाजात थोडा गोंधळ निर्माण झाला होता आणि काही प्रमाणात नाराजी सुद्धा होती.
बरोबर. आणि मुंबईतल्या आंदोलनाला सुरुवातीला कोर्टाने परवानगी नाकारली होती, त्याचाही एक नकारात्मक परिणाम झाला होता.
हो, तर ही सगळी पार्श्वभूमी खरंच महत्वाची आहे, कारण यामुळेच जेव्हा गणेशोत्सवाच्या काळात, म्हणजे ऐन सणासुदीत पुन्हा आंदोलनाची हाक दिली गेली, तेव्हा त्याला कसा प्रतिसाद मिळेल याबद्दल खूप मोठी शंका होती.
म्हणजे तो पूर्वीचा जोर, तो उत्साह लोकांमध्ये असेल का, हा प्रश्न होताच.
अगदी. राजकीय विश्लेषकांपासून ते सामान्य माणसांपर्यंत सगळीच संभ्रमात होते.
पण मग 27 ऑगस्ट 2025ला जे दिसलं त्याने सगळे अंदाजच मोडून काढले.
खरंय.
जालना, नांदेड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, म्हणजे मराठवाड्यातून तर प्रचंड प्रतिसाद मिळालाच.
हो.
पण लोकांनी अक्षरशः इतकी तयारी केली होती की शासन आणि पोलीस प्रशासनाचे गर्दीचे सगळे आडाखे चुकले.
म्हणजे काय तयारी होती नेमकी?
लोक घरातून निघताना महिनाभर पुरेल इतकं रेशन, कपडे, गॅस सिलेंडर सगळं घेऊन निघाले होते. अहिल्यानगरमध्ये रात्री तर म्हणतात अक्षरशः जनसमुद्र उसळला होता.
अच्छा, महिनाभराची तयारी?
हो. तर मग मुख्य प्रश्न हा आहे की ज्यांच्या राजकीय आणि सामाजिक प्रभावावर इतके प्रश्न विचारले जात होते, त्या मनोज जरांगे पाटील यांनी हे इतकं जबरदस्त पुनरागमन, हे कमबॅक नक्की साधलं कसं? म्हणजे मागच्या 4-5 महिन्यात पडद्यामागे काय घडलं, काय रणनीती होती, आज आपण आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारावर याच प्रश्नाचा जरा खोलवर जाऊन विचार करूया. यामागची कारणं समजून घेऊया.
नक्कीच.
तर सुरुवात तिथूनच करूया जिथे आपण आधी होतो. जरांगे पर्व संपलं ही चर्चा का सुरू झाली होती? आपण म्हटल्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीतली त्यांची भूमिका थोडी गोंधळात टाकणारी होती.
हो, आणि निकालानंतर त्यांच्या एकूण प्रभावावरच शंका घेतली जाऊ लागली.
त्याचा परिणाम काय झाला?
त्याचा थेट परिणाम असा झाला की जे स्थानिक पातळीवरचे कार्यकर्ते होते किंवा जे निवडणुकीच्या राजकारणात सक्रिय होते, त्यांच्यामध्ये एक प्रकारची नाराजी पसरली होती. त्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांना एकत्र आणून पूर्वीसारखा पाठिंबा मिळवणं हे त्यांच्यासमोर एक मोठं आव्हान होतं, असं चित्र नक्कीच होतं.
बरं, मग या परिस्थितीतून बाहेर पडून हे एवढं मोठं आंदोलन पुन्हा कसं उभं राहिलं? आपल्या माहितीनुसार काय मुद्दे दिसतात?
यातला पहिला आणि मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांच्या मागण्यांमध्ये असलेलं सातत्य. ते आपल्या मूळ मागणीपासून अजिबात ढळले नाहीत.
कोणत्या मागण्या?
म्हणजे सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळावं, सगळे सोयरे म्हणजे ज्यांच्याकडे कुणबी पुरावे आहेत त्यांच्या रक्ताच्या नातेवाईकांनाही तोच लाभ मिळावा, या अध्यादेशाची नीट अंमलबजावणी व्हावी आणि तिसरं म्हणजे जुने गॅझेटियर हैदराबाद, बॉम्बे, सातारा लागू करावेत. या मागण्या त्यांनी सोडल्या नाहीत.
हे खरंच महत्वाचं आहे, कारण मध्ये सरकारने विशेष अधिवेशन घेऊन 10% स्वतंत्र आरक्षण दिलं होतं ना, SEBC आरक्षण ज्याला म्हणतात.
हो, दिलं होतं, सोशली अँड एज्युकेशनली बॅकवर्ड क्लाससाठी. पण जरांगे पाटील यांनी ते स्वीकारलं नाही.
नाही स्वीकारलं.
नाही, त्यांची भूमिका ठाम होती की आरक्षण हे OBC कोट्यातूनच हवं, म्हणजे मराठ्यांचा समावेश हा कुणबी म्हणूनच व्हायला हवा. तडजोड करणार नाही हा संदेश त्यांनी अगदी स्पष्टपणे समाजापर्यंत पोहोचवला. यात कोणतीही संदिग्धता नव्हती.
अच्छा, म्हणजे भूमिकेवर ठाम राहिले, पण फक्त भूमिका घेऊन चालत नाही, ती लोकांपर्यंत पोचवावी लागते, त्यांना सोबत ठेवावं लागतं.
अगदी बरोबर. आणि इथेच दुसरा मुद्दा येतो, त्यांनी लोकांशी संपर्क तुटू दिला नाही.
म्हणजे कसं? कारण मार्चचे काही महिने तर मोठं आंदोलन नव्हतं ना?
हो, मोठं आंदोलन नव्हतं, पण ते पूर्णपणे शांत बसले नाहीत. जशी त्यांनी मुंबई आंदोलनाची घोषणा केली, त्यानंतर लगेच त्यांनी राज्यभरात, विशेषतः मराठवाड्यात ठिकठिकाणी चावडी बैठका घ्यायला सुरुवात केली.
अच्छा, चावडी बैठका.
हो, आणि अंतरवाली सराटीमध्ये सुद्धा त्यांचे कार्यकर्ते, समन्वयक यांच्या बैठका सतत सुरू होत्या. नियोजनाचं काम चालू होतं.
आणि माध्यमांशी संवाद?
तोही त्यांनी कायम ठेवला. वेळोवेळी मीडियासमोर येऊन आपल्या मागण्या पुन्हा मांडणे, सरकारवर एक प्रकारचा दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करणे आणि आपण लवकरच मोठं आंदोलन करणार आहोत हे सतत सांगत राहणे. यातून त्यांनी काय केलं तर आंदोलनाची जी एक ऊर्जा असते, जी धग असते, ती विझू दिली नाही.
म्हणजे लोकांच्या मनात ती अपेक्षा आणि तयारीची भावना कायम राहिली.
बरोबर.
तिसरा महत्त्वाचा पैलू म्हणजे नेतृत्व टिकवून ठेवणं.
याबद्दल थोडं सांगा, कारण विधानसभा निवडणुकीनंतर वाटलं होतं की नेतृत्वाला आव्हान मिळेल.
हो, अशी शक्यता बोलून दाखवली जात होती, पण त्यांनी आंदोलनाची सूत्र पूर्णपणे स्वतःच्या हातात ठेवली. एक उदाहरण द्यायचं झाल्यास, संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यात जो तणाव निर्माण झाला होता आणि मराठा समाजाने आंदोलनं केली, मोर्चे काढले, त्या काळात जरांगे पाटील यांनी सक्रिय सहभाग घेतला.
हो.
ते स्वतः फिरले, भाषणं केली आणि आंदोलनाचं नेतृत्व केलं.
अच्छा.
हे यासाठी लक्षणीय आहे कारण त्याच काळात सुरेश धस यांच्यासारखे काही इतर मराठा नेतेसुद्धा स्वतंत्रपणे भूमिका मांडत होते. तरीही मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लढणारा मुख्य चेहरा आणि समाजाचा मोठा पाठिंबा असलेला नेता म्हणून जरांगे पाटील यांची ओळख टिकून राहिली. ते थोडे शांत नक्कीच होते या काळात, म्हणजे आपण ज्याला सायलेंट मोड म्हणू तसे होते.
पण पडद्याआड गेले नाहीत.
अगदी. लोकांच्या किंवा मीडियाच्या नजरेआड ते कधीच गेले नाहीत. लोकांच्या कार्यक्रमांना जाणं, बैठका घेणं, आपली भूमिका पुन्हा सांगणं हे सगळं सुरू होतं. त्यामुळे त्यांचं स्थान कायम राहिलं.
आणि याच काळात त्यांनी महादेव मुंडे यांच्या कुटुंबाची पण भेट घेतली होती, बरोबर?
हो, ती भेटही महत्वाची होती. त्यातून त्यांनी हा संदेश देण्याचा प्रयत्न केला की आपला लढा हा कोणत्याही विशिष्ट जातीच्या विरोधात नाहीये.
म्हणजे एका बाजूला आक्रमक भूमिका आणि दुसरीकडे हा सामंजस्याचा प्रयत्न, यातून त्यांनी नेतृत्वाची पकड ढिली होऊ दिली नाही.
बरोबर. पण या सगळ्यांपेक्षाही, म्हणजे भूमिका, संपर्क, नेतृत्व यापेक्षाही त्यांच्या ह्या जोरदार पुनरागमनामागचं सगळ्यात मोठं कारण कोणतं असेल तर ते म्हणजे मराठा समाजाचा त्यांच्यावरचा विश्वास. आणि तो विश्वास त्यांनी कसा प्रत्यक्षात आणून दाखवला हे महत्वाचं ठरलं.
विश्वास तो कसा?
गंमत म्हणजे ही आकडेवारी खुद्द सरकारचीच आहे.
58 लाख?
58 लाख, हो. आणि इतक्या मोठ्या संख्येने या नोंदी सापडणं हे फक्त आणि फक्त जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे आणि त्यांनी घेतलेल्या ठाम भूमिकेमुळेच शक्य झालं, असा एक पक्का विश्वास समाजात तयार झाला.
अच्छा, म्हणजे हे त्यांच्या आंदोलनाचं थेट फलित होतं.
अगदी. पण हा विश्वास फक्त कागदावरच्या नोंदींपुरता राहिला नाही.
मग?
त्याला खरी ताकद मिळाली ती प्रत्यक्ष लाभांमधून. ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाली त्यांना त्याचे ठोस फायदे काय झाले हे जरांगे पाटलांनी अगदी उदाहरणांसहित समाजासमोर ठेवलं.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ MBBS सारखं शिक्षण ज्याची फी खूप जास्त असते त्यात मोठी सवलत मिळणं किंवा उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप आणि इतर सरकारी योजनांचा फायदा मिळणं, हे त्यांनी आकडेवारी देऊन, प्रत्यक्ष उदाहरणं देऊन लोकांसमोर आणलं.
म्हणजे एक प्रकारे सप्रमाण सिद्ध केलं त्यांनी.
अगदी तोच शब्द. यामुळे दोन गोष्टी झाल्या. एकतर लोकांना कुणबी प्रमाणपत्राचं खरं महत्त्व कळालं, त्याचे आर्थिक फायदे दिसले.
आणि दुसरं, जर सगळ्याच मराठ्यांना म्हणजे सरसकट ही प्रमाणपत्र आणि हे फायदे मिळवायचे असतील तर ते फक्त मनोज जरांगे पाटीलच मिळवून देऊ शकतात, हा विश्वास अजून पक्का झाला.
अच्छा, म्हणजे हा मुद्दा कळीचा ठरला म्हणायचा.
हो, माझ्या मते तरी हा सर्वात कळीचा मुद्दा आहे. या एका गोष्टीने आंदोलनाच्या बाजूने वातावरण फिरवण्यात खूप मोठी भूमिका बजावली. लोकांचा इतक्या मोठ्या संख्येने सहभाग वाढण्याचं हे एक प्रमुख कारण दिसतंय.
यात अजून एक राजकीय बाजू पण आहे ना, जी आपल्या माहितीत उल्लेखलेली आहे?
हो आहे, ती म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका.
त्याचं काय कनेक्शन?
तर या निवडणुकांमध्ये ओबीसी आरक्षण लागू असणार आहे. त्यामुळे जे स्थानिक नेते किंवा कार्यकर्ते विधानसभा निवडणुकीच्या वेळी जरांगे पाटलांवर नाराज होते किंवा त्यांच्या भूमिकेशी सहमत नव्हते, ते आता बदललेली परिस्थिती बघून, म्हणजे लोकांचा वाढलेला पाठिंबा आणि कुणबी प्रमाणपत्रातून मिळणारे संभाव्य फायदे लक्षात घेऊन
आणि ओबीसी आरक्षणातून मिळणाऱ्या राजकीय संधी बघून.
बरोबर, ते फायद्याचं गणित बघून पुन्हा जरांगे पाटलांच्या आंदोलनाशी जोडले गेले असं या माहितीत म्हटलं आहे. अर्थात याचंही मूळ कारण लोकांचा वाढलेला पाठिंबा आणि कुणबी प्रमाणपत्राचे फायदे हेच आहे.
समजलं. तर आत्ताची परिस्थिती काय आहे? मोर्चा कुठं आहे?
आत्ताची परिस्थिती अशी आहे की मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा शिवनेरीवरून निघाला आहे आणि मुंबईच्या दिशेने वेगाने पुढे जातो आहे.
आणि गर्दी वाढतीये का?
हो, आपल्या माहितीनुसार जसजसा मोर्चा पुढे सरकेल तसंच आणखी लोक त्यात सामील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबईच्या वेशीवर पोहोचेपर्यंत ही गर्दी अजून किती वाढेल याचा अंदाज लावणं खरंच खूप कठीण आहे.
आणि सरकार काय करतंय?
सरकारची भूमिका पण आता थोडी बदललेली दिसतीये. सुरुवातीला परवानगी नाकारली होती, पण आता आझाद मैदानावर एका दिवसाच्या आंदोलनासाठी परवानगी दिली आहे असं कळतंय.
फक्त एका दिवसासाठी?
हो, तुर्तास तरी एका दिवसासाठी. आणि एवढंच नाही तर जरांगे पाटील यांची चर्चा करण्यासाठी सरकारने दोन मंत्र्यांची, राधाकृष्ण विखे पाटील आणि उदय सामंत यांची एक समिती नेमली आहे. त्यांच्यावर चर्चेची जबाबदारी दिली आहे.
अच्छा, म्हणजे सरकार आता चर्चेसाठी तयार दिसतंय.
हो, त्यामुळे आता हा जो वाढता दबाव आहे त्याला सरकार कसं प्रतिसाद देतं, या चर्चेतून काही मार्ग निघतो का, आणि जरांगे पाटील स्वतः या एका दिवसाच्या परवानगीवर काय भूमिका घेतात हे बघणं आता महत्वाचं ठरेल.
तर एकंदरीत आपण या सगळ्या चर्चेतून हे पाहिलं की मनोज जरांगे पाटील यांचं हे जे पुनरागमन आहे ते काही अचानक झालेलं नाही.
नाही, अजिबात नाही.
त्यामागे एक स्पष्ट रणनीती दिसतीये. आपल्या स्रोतांच्या विश्लेषणानुसार त्यांची मूळ मागणीवरची ठाम भूमिका, लोकांशी सतत ठेवलेला संपर्क आणि संवाद, आव्हानं असतानाही नेतृत्व टिकवून ठेवण्याची क्षमता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुणबी प्रमाणपत्राचे ठोस फायदे लोकांसमोर आणून त्यांचा विश्वास जिंकणं.
हे सगळे घटक निर्णायक ठरले आहेत.
अगदी. हे सगळं प्रकरण म्हणजे सामाजिक आंदोलनांची जी गुंतागुंत असते, त्यातले राजकीय डावपेच आणि मोठे अडथळे किंवा वृक्षलेगे म्हणजे सेटबॅक्स आल्यानंतरही पुन्हा कसं उभं राहता येतं, कसं जनसमर्थन मिळवता येतं, याचं एक उत्तम उदाहरण आहे.
यात नेतृत्वाची भूमिका, लोकांच्या अपेक्षा आणि त्यांना मिळणारे प्रत्यक्ष लाभ यांचं गणित कसं जुळून येतं हे स्पष्ट दिसतंय.
बरोबर.
आता आपल्या माहितीत असं म्हटलं आहे की सरकारने चर्चेसाठी समिती नेमली आहे आणि आंदोलनाला एका दिवसाची परवानगी दिली आहे. हे ऐकायला तर सकारात्मक वाटतं.
हो, वाटू शकतं. पण त्याचवेळी आपण जी लाखोंची गर्दी बघतोय आणि मनोज जरांगे पाटील यांची तडजोड करणार नाही ही जी भूमिका आहे, अगदी.
हो. ती पण लक्षात घ्यायला हवी.
ती लक्षात घेतली तर एक मोठा प्रश्न उरतोच की त्या एका दिवसानंतर काय? सरकारची समिती आणि जरांगे पाटील यांच्यात चर्चा यशस्वी होईल का? काही तोडगा निघेल की हा संघर्ष अजून चिघळेल?
आंदोलक मुंबईतच थांबतील की सरकार अजून काही वेगळी पावलं उचलेल?
हो, म्हणजे भविष्यात या वाटाघाटी किंवा संघर्षाची दिशा काय असेल यावर विचार करायला नक्कीच वाव आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अर्थातच आपल्याला येणारं काळच देऊ शकेल.
नक्कीच. तर आजच्यासाठी इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.